नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पाणीपुरीची रेसिपी बनवत आहे. पाणीपुरी सर्वांना खायला आवडते. तर इथे मी ना सुरुवातीला मी काय करणार आहे, पाणीपुरीसाठी जो रगडा बनवणार आहे त्यासाठी इथे मी हे पांढरे वाटाणे असतात ते रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. तर एक वाटी वाटाणे रात्रभर भिजवलेले आहेत. आता त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे, तर सर्व वाटाणे बुडतील एवढं पाणी ओतायचं आहे. त्याचबरोबर इथे मी दोन बटाटे स्वच्छ धुवून असे कट केलेले आहेत. आता या डब्यामध्येही पाणी ओतून घेते. काही ठिकाणी फक्त बटाट्याचा रगडा बनवला जातो, तर काही ठिकाणी फक्त वाटाण्याचा बनवला जातो. तर इथे मी दोन्हीही टाकलेला आहे. तुम्हाला फक्त वाटाण्याचा बनवायचा असेल तरी बनवू शकता किंवा फक्त बटाट्याचा बनवायचा असेल तरी बनवू शकता. इथे मी एक कुकर घेतलेला आहे. तर कुकरमध्ये खाली मी पाणी ओतलेलं आहे. कुकरमध्ये खाली वाटाण्याचा डबा ठेवलेला आहे. आता मी त्याच्यावरती हा बटाट्याचाही डब्बा ठेवून घेते आणि याला झाकण लावून आपल्याला ना या कुकरच्या पाच शिट्ट्या करायच्या आहेत. आता आपण पाणीपुरीसाठी जी जी पुरी असते ना त्याच्यासाठी कणिक मळून घेऊया. तर इथे मी एक वाटी असा जाड रवा घेतलेला आहे. बारीक रवा नाही घ्यायचा, जाड रव्याचीच पुरी बनवणार आहे. तर विकत जी पुरी असते ना ती मैद्याची बनलेली असते, पण आज आपण रव्याची पुरी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये बरोबर दोन मोठे चमचे मैदा घालत आहे. जास्त मैदा नाही घालायचा. आणि मी आता त्याच्यामध्ये दोन चिमूट मीठ टाक. आता काय करायचं आहे, से मैदा आणि रवा आहे तो एकत्र करून घ्यायचा आहे. असं बरोबर मध्ये गोल करायचा आहे. आणि ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी अगदी कडकडीत पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये हा रवा आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. पाणी अगदी गरम असतं ना, त्याच्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच करायचं आहे. तर बरोबर एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी गरम पाणी हे अगदी अचूक प्रमाण आहे. आता हे थोडंसं थंड झालं ना, मी हे हाताने मळून घेणार आहे. तर आता थोडंसं कोमट झालेलं आहे. तर आता मी हाताने मळून याची कणिक मळून घेणार आहे.
इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिक वीस मिनिट आपल्याला भिजवून घ्यायची आहे, म्हणजे रवा आहे तो चांगला फुलला जातो. पाणीपुरीसाठी आपण आता पाणी बनवून घेऊया. तर सुरुवातीला मी जे चिंचेचा कोळ असतो ना तो बनवून घेणार आहे. तर इथे मी एक वाटी चिंच भिजत घातली होती, एक तास भिजत घातलेली होती, त्याच्यातले बिया काढलेल्या आहेत. आणि इथे मी अर्धी वाटी खजूर भिजण्यासाठी ठेवलेलं होतं. आता मी ह्या खजूरमधले ही बिया काढून मगच भिजाय घातलं होतं. आणि इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घेऊन हे सर्व साहित्य याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर याच्यातलं जे पाणी आहे ना ते जास्त घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालणार आहे. आणि हे पाणी आहे ते आपण नंतर कोळ बनवताना वापरू शकतो, पाणी टाकून नाही द्यायचं. तर खजूर टाकून घेतलेली आहे. आता मी ही भिजलेली चिंचही टाकून घेते आणि इथे मी एक वाटी गूळ ही याच्यामध्ये टाकून घेते. असं भिजवून चिंच आणि खजूर घेतली म्हणजे बारीक होण्यासाठी व्यवस्थित असे बारीक होतात, मऊ होतात. आता हे आपण मिक्सरला फिरवून बारीक करून घेऊया. इथे बघू शकता अशा पद्धतीने अगदी स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि या चाळणीमध्ये हे सर्व बारीक केलेलं आहे ना ते ओतून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता हे असं चमच्याने हलवायचं म्हणजे व्यवस्थित गाळलं जातं. तर याच्या चिंचामध्ये जो बारीक बारीक रेषा राहतात किंवा काड्या राहतात त्या येत नाहीत, अगदी स्मूथ पेस्ट राहते, त्याच्यामुळे असे गाळून घ्यायचे आहे. इथे बघू शकता चिंचेमधल्या अशा छोट्या छोट्या काड्या दिसत असतील. तर इथे मी गॅसवरती ना चिंचेचा कोळ ठेवलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये बरोबर अर्धा ग्लास पाणी ओतत आहे. तर अगदी आता घट्ट आहे त्याच्यामुळे पाणी ओतायचं आहे. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा साधं मीठ टाकून घेते, अर्धा चमचा काळं मीठ, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला. आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम फुल करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता याच्यामध्ये जे मसाले टाकलेले आहेत व्यवस्थित मिक्स व्हावे म्हणून असं हलवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या चिंचेच्या कोळला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅस आहे तो कमी करत आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे चांगलं पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे या चिंचेच्या पाण्याला खूप छान टेस्ट येते. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, हा चिंचेचा कोळ आहे ना तो टेस्ट करून बघायचा आहे. याच्यामध्ये जर काही कमी जास्त असेल तर ॲडजस्ट करायचा आहे.
पाच मिनिट चिंचेचा कोळ आहे ना तो चांगला शिजवून घेतलेला आहे. तर आता हे आपलं पाणीपुरीसाठीचं चिंचेचं पाणी छान तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. पाणीपुरीसाठीचं तिखट पाणी बनवून घेऊया. त्यासाठी ना इथे मी एक वाटी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी एक इंच आलं घेतलेलं आहे, ते असं कट करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी पुदिन्याची पानंही घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आणि त्याचबरोबर इथे मी चार मिरची अशा पद्धतीने तुकडे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही खरं तर याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर आणि मिरची आहे ते आवडीप्रमाणे घालू शकता. आणि आता मी इथे एक चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, एक चमचा साधं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा भाजलेले जिरेची पूड घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि सुरुवातीला आपण काय करायचं आहे, पाणी न टाकताच हे वाटून घ्यायचं आहे. आवडतं त्याप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता. तर आता मी सर्व साहित्य टाकलेले आहेत. आता मी हे बारीक करून घेते. इथे बघू शकता अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. आता मी थोडंसं पाणी ओतून अजून बारीक करून घेणार आहे, म्हणजे अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार होईल. तर इथे बघू शकता अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता मी ही तयार झालेली पेस्ट आहे ना ती या बाउलमध्ये काढून घेते. आणि याला जे शिल्लक राहिलेलं असतं ना त्याच्यामध्ये पाणी ओतून हेही व्यवस्थित असं ढवळून काढून घेणार आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी याच्यामध्ये अजून पाणी ओतत आहे. जसं तुम्हाला कन्सिस्टन्सी आवडते ना त्या पद्धतीने पाणी ओतायचं आहे. तर हे जे पाणी असतं ना ते थोडंसं पातळच राहतं अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये जे पाणी ओतलेलं आहे ना ते मी नॉर्मलच ओतलेलं आहे, कारण तर आता थंडी आहे, हिवाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे मी जास्त थंड पाणी ओतलेलं नाही. जर तुम्ही इथे टेस्ट करून बघू शकता, मीठ कमी असेल तर मीठ टाकू शकता. मी टेस्ट करून बघितलेलं आहे, अगदी परफेक्ट अशी हिरवी आणि तिखट चटणी तयार झालेली आहे. कलरही अगदी छान आलेला आहे. आता याच्यामध्ये बुंदी मी आताच नाही टाकणार, ज्यावेळेस सर्व करणार आहे त्याच वेळेस टाकणार आहे. तर आता मी रगडा बनवण्यासाठी जे शिजायला ठेवलेलं होतं ते काढून बघते. तर इथे आपला बटाटाही चांगला शिजलेला आहे. आता मी बटाट्याची साली काढून घेते. आणि इथे जे आपण वाटाणा ठेवला होता ना तोही चांगला शिजलेला आहे. अगदी गाळ असा शिजलेला वाटाणा असतो ना तो रगड्यासाठी वापरला जातो.
रगडा बनवण्यासाठी इथे मी तवा घेतलेला आहे. तव्यामध्ये एक चमचा तेल ओतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद टाकायची आहे. आता ही हळद या तेलामध्ये चांगली परतून घेऊया. हळद टाकली म्हणजे काय होतं, रगड्याला छान असा पिवळसर कलर येतो. आता हळद थोडीशी परतली की आपण काय करायचं आहे, हे बॉईल करून घेतलेले बटाटे याच्यामध्ये टाकून घेऊया. सर्व बटाटे मी टाकून घेते. तर आता मी हे शिजवून घेतलेले वाटाणे टाकून घेते. याच्यामध्ये जे जास्तीचं पाणी होतं ना ते काढून टाकलेलं आहे आणि जे शिजलेले मटार आहेत तेच फक्त घेतलेले आहेत. आता मी इथे एक मॅशर घेतलेला आहे आणि मॅशरनी थोडं थोडंसं हे मॅश करून घेणार आहे. तर इथे बघू शकता मी रगडा मॅश करून घेतलेला आहे आणि अगदी स्टॉलवर मिळतो त्याच पद्धतीने दिसत आहे. तर आता मी याच्यामध्ये दोन चिमूट हिंग टाकत आहे. हिंग टाकलं म्हणजे काय होईल, हा रगडा आहे तो पचायला हलका जाईल. तर इथे बघू शकता अगदी बाहेर स्टॉलवर ज्या पद्धतीने रगडा असतो ना त्याच पद्धतीने हा पाणीपुरीसाठीचा रगडा तयार झालेला आहे. तर आता आपण पाणीपुरीसाठीची पुरी बनवण्यासाठी जी कणिक आहे ना तीही चांगली भिजलेली आहे. तर मी आता काय करणार आहे, अजून एकदा ही कणिक आहे ती चांगली मळून घेणार आहे. तर याच्यामध्ये आता आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. तर पुरी आहे ती अगदी लहानच असते, त्याच्यामुळे लहानच आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण पुरी लाटून घेऊया. तर काय तर मी ही काय करणार आहे, ही पुरी लाटत आहे ना तोपर्यंत याच्यावरती अशा पद्धतीने रुमाल झाकून ठेवते, म्हणजे काय होतं हे सुकत नाहीत. आता आपण पुरी लाटून घेऊया. तर अशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. पाणीपुरीची पुरी असते ती लहानच असते आणि जे चपाती लाटतो त्याच्यापेक्षाही थोडीशी पातळ ठेवायची आहे. जास्तही पातळ ठेवू नका, नाहीतर पुरी फुगणार नाही. आणि जर चपातीसारखी कन्सिस्टन्सी ठेवली तर काय होईल, थोड्या वेळाने ती पुरी आहे ती मऊ होईल. आपल्याला अगदी कुरकुरीत पुरी बनवायची आहे. तर बघू शकता, तर इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर तेवढ्या कणकेमध्ये ना बरोबर एकावन्न पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि तळताना काय करायचं आहे, ज्या पहिल्या पुऱ्या लाटल्या आहेत ना त्याच सुरुवातीला तळायच्या आहेत. तर मी या साईडच्या पुऱ्या आहेत ना त्या सुरुवातीला लाटून घेतलेल्या आहेत. तर मी याच पुऱ्या आहेत सुरुवातीला तळण्यासाठी टाकणार आहे.
पुरी तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे का नाही हे चेक करायचं आहे. तर इथे मी थोडीशी कणिक घेतलेली आहे, छोटा गोळा. आता ही कणिक टाकून बघूया. जर हा गोळा पटकन वरती आला ना तर तेल अगदी चांगलं गरम झालेलं आहे. तर इथे बघू शकता हा गोळा आहे तो पटकन वरती आलेला आहे. म्हणजे आपलं पुरीसाठीचं जे तेल जसं तापायला हवं आहे ना ते अगदी योग्य तापलेलं आहे. आता मी पुऱ्याला तळून घेत आहे. तर जी सुरुवातीला लाटली होती तीच पुरी टाकून घेते आणि पुरी टाकली की आपण अशी थोडीशी हलकी प्रेस करून घ्यायची आहे आणि ही हलकी अशी प्रेस केली की फुगली जाते आणि पहिली पुरी फुगली की दुसरी पुरी टाकून घ्यायची आणि दुसरी ही हलकीशी अशी सर्व बाजूनी प्रेस केली की दुसरी ही चांगली फुगली जाते. अशाच पद्धतीने एक एक फुगवत आपण सर्व पुऱ्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि एकाच वेळी जास्त पुऱ्या टाकायच्या नाहीत, कारण पहिली पुरी टाकलेली असती ना ती लगेच करपली जाऊ शकते. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आहेत त्या तळून घेऊया. तर इथे बघू शकता अगदी सोनेरी कलर आलेला आहे दोन्ही साईडनी. आता तळलेल्या पुऱ्या मी काढून घेते. याच्यातलं तेल नितळून घ्यायचं आहे आणि पुऱ्या आहेत त्या मी या झाऱ्यामध्ये काढून घेते, म्हणजे जास्तीचं तेल आहे ना ते नितळलं जातं. तर आता राहिलेल्या ज्या पुऱ्या आहेत ना त्याही मी अशाच पद्धतीने ते बघू शकता सर्व पुऱ्या चांगल्या तळलेल्या आहेत, अगदी चांगल्या फुगलेल्या आहेत. आणि इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी पुरीसाठी लागणारी बारीक शेव घेतलेली आहे आणि इथे मी खारी बुंदीही घेतलेली आहे. खारी बुंदी मी रात्रीच बनवून ठेवलेली होती. आणि इथे मी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. इथं आपण जे तिखट पाणी बनवलेलं होतं ते घेतलेलं आहे आणि इथं आपण बनवून घेतलेला रगडा. आता या तिखट पाण्यामध्ये ही बुंदी आहे, खारी बुंदी, ती टाकून घेते. तर इथे मी एक पुरी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने फोडते. बघू शकता अगदी कुरकुरीत तयार झालेली आहे. आता आपण जे रगडा बनवलेला आहे ना त्याच्यामध्ये याच्यातलं तिखट पाणी आहे ना ते मध्ये अशा पद्धतीने थोडंसं सोडून घेते आणि रगडा याच्यामध्ये थोडासा मिक्स करून हा जो रगडा बनवून घेतलेला आहे ना तो या पुरीमध्ये घालून घेते अशा पद्धतीने. इथे बघू शकता रगडा ही अगदी छान तयार झालेला आहे. तुम्हाला जेवढा प्रमाणामध्ये आवडतो तेवढ्या प्रमाणामध्ये घालून घेऊ. आता आपण चिंचेचं जे पाणी बनवलेलं होतं ना ते घालून घेऊया अशा पद्धतीने. त्याचबरोबर याच्यावरती थोडीशी खारी बुंदी टाकून घेते.
थोडीशी शेव टाकते आणि त्याचबरोबर इथे मी तिखट पाणीही थोडंसं टाकून घेत आहे. तुम्हाला ही पाणीपुरीची रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.